नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. ओल्ड पेन्शन च्या बाबत महाराष्ट्र शासनाचा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. मोठी बातमी, या कर्मचाऱ्यांना गुपचूप जुनी पेन्शन योजना लागू. असे काही कर्मचारी आहे की त्यांना गुपचूप लागू करण्यात आली आहे, तर त्या संदर्भामधली बातमी असून मोठी बातमी, या कर्मचाऱ्यांना गुपचूप जुनी पेन्शन योजना लागू, शासन निर्णय निर्गमित. जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात केंद्र सरकारच्या प्रचलित धोरणानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चार आणि त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेले अधिकारी कर्मचारी यांना जुनी राष्ट्रीय प्रणाली लागू करण्यात आली आहे. परंतु केंद्र शासनाच्या संदर्भात येथील कार्यालयाने एका ज्ञापनाद्वारे खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. ओल्ड पेन्शन स्कीम लागू. आता अखिल भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडता येईल. राज्य शासनामार्फत निर्णय घेण्यात आलेल्या भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांच्या प्रकरणी राष्ट्रीय निवृत्ती योजनेचे सभासदत्व संपुष्टात आणून त्यांना प्राण या योजनेच्या खात्यात जमा झालेल्या संचित रकमेपैकी अधिकाऱ्याचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम यांचे भविष्य निर्वाह निधीचे खात्यात जमा करण्याची कार्यपद्धती विहित करणे आवश्यक आहे. त्यासाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार चार व त्यानंतर भारतीय प्रशासन सेवेमध्ये रुजू झालेल्या ज्या अधिकाऱ्यांना जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना आणि मृत्यू निवृत्ती उपदान योजनेच्या तरतुदी शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या ज्ञापना अन्वये लागू करण्यात आल्या आहेत, अशा प्रकरणी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीच्या खात्यातील संचित निधीचा परतावा मंजूर करण्यात यावा. दोन, या संबंधित प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांचे त्यांचे संक्षिप्त आहरण असं वितरण अधिकारी यांच्याकडे त्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीच्या खात्यात रकमेचा परतावा मिळेपर्यंत मागणी करावी. तीन, आहरण व सहवितरण अधिकारी यांनी संबंधित भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यास जुनी पेन्शन निवृत्ती योजना व मृत्यू निवृत्ती उपदान योजना लागू झाल्याबाबत स्वयंस्पष्ट परिपत्रक संकीर्ण एक हजार तेवीस ऑब्लिक प्रक दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस ऑब्लिक भारतीय प्रशासन सेवा चार आदेशाची प्रत भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यास राष्ट्रीय निवृत्ती प्रणालीच्या खात्यातील अंशदान नियुक्त्याचे अंशदान व त्यावरील लाभ याच्या संदर्भात संपूर्ण तपशीलवार भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्याचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणण्याचा प्रस्ताव संबंधित कोषागार अधिकाऱ्याकडे सादर करून त्यावर रकमाची मागणी करावी. चार, संबंधित कोषागार अधिकाऱ्यांनी अशा रकमेच्या बाबतीत कोषाधिकाऱ्यावरील अभिलेख एन एस डी एल च्या संकेतस्थळावर रक्कम यांची पडताळणी करावी. पाच, अशा प्रकरणी नियोक्त्याचे अंशदान व त्यावरील लाभ भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यास देय ठरत नाहीत. केवळ भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्याचे स्वतःचे अंशदान व त्यावरील व्याज अनुदेय ठरतात. त्यानुसार भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्याच्या प्राण क्रमांकाच्या संचित जमा झालेल्या निधीच्या संबंधित कोषागार अधिकारी यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिलेख यांच्याकडे ई आर एम सुविधेद्वारे परत करण्याची मागणी करावी. सहा, राज्य अभिलेख देखरेख देख देखभाल अभिकरणाने संचित निधी मागवण्याचा प्रस्ताव मंजुरी द्यावी. सात, कोषागार अधिकारी यांनी प्राप्त झालेले रकमेचे दोन भाग करावे. त्यातील एक भाग अखिल भारतीय प्रशासन सेवेचे स्वतः अंशदान व त्यावरील लाभ, दुसरा भाग म्हणजे अंशदान व त्यावरील लाभ. आठ, त्यांची प्रथम भाग म्हणजे भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्याचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ कोषागार अधिकारी यांनी मुख्य लेखा आठ हजार नऊ राष्ट्रीय भविष्य निर्वाह निधी उपशीर्षक एकशे चार अखिल भारतीय सेवा भविष्य निर्वाह निधी च्या मध्ये जमा करण्याचे आहरण संवितरण अधिकारी यांच्याकडे जमा करावे. त्याचा हा क्रमांक येथे दिलेला आहे. नऊ, त्यानंतर संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित भारतीय प्रशासन सेवेच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यातील सदर रक्कम जमा करण्याचे महालेखापाल कार्यालयास प्रस्ताव सादर करण्यात यावा. महालेखापाल कार्यालयास सादर करण्यात आलेल्या जमा चलनाच्या चलनाच्या आधारे संबंधित प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांच्या खात्यात जमा करेल. दहा, कोषागार अधिकारी आणि त्यांच्या दुसरा भाग म्हणजे शासनाचा अंशदान व त्यावरील लाभ राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेतील नियुक्तीच्या अंशदानाचा मुख्य लेखा लेखा शीर्षक आठ हजार तीनशे बेचाळीस इतर ठेवी एकशे सात परिभाषिक अंशदान योजनेतील योजना दोन पंधरा परिभाषित अंशदान निवृत्ती योजना शासकीय कर्मचाऱ्याच्या प्रशासन सेवेतील स्तर एक खालील शासनाच्या अंशदान लेखा शीर्षक अंतर्गत या नंबरवर खालील लेखामध्ये जमा करण्यात यावी. अकरा, भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्याच्या प्राण खात्यावर जमा झालेल्या नियुक्त्याचे अंशदान केंद्र सरकारच्या अथवा इतर अंशदानाच्या अंतर्भूत आहेत आणि अशा अधिकाऱ्याच्या प्रकरणी वरील कार्यवाही करताना संबंधित कोषागार अधिकाऱ्यांनी ई आर एम द्वारे मागणी करण्यापूर्वी एन पी एस ट्रस्टला कळवून सदर E M R N S D L द्वारे बँकने करण्यात करण्याबाबत मंजुरी द्यावी. ई आर एम द्वारे प्राप्त झालेली एकूण निधीपैकी केंद्र शासनाचा अथवा इतर राज्य शासनाचा अंशदान तिसरा भाग करून तो संबंधित शासनाकडे वर्ग करण्यात आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडे करावा. या अनुषंगाने विविध कारवाई करण्यासाठी संबंधित संवितरण अधिकारी यांना सूचित करण्यात आले आहे. आणि अखिल भारतीय प्रशासन सेवेतील कर्मचाऱ्यांचा मूळ जुन्या पेन्शन योजनेत समावेश नसतानाही हा गुपचूप समावेश करून हा एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि तो पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाला आहे. आपण पाहू शकतात महाराष्ट्राच्या W W Maharashtra dot com वर. तरी या संबंधित मी आपणास या व्हिडिओचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.